तालुक्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन ते पिंपरी गावाकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे तर पिंपरी गावात येणाऱ्या चहू बाजूच्या रस्त्यांची दयनीय अवस्था आहे शिरपूर टोल नाका वाचवण्यासाठी महामार्ग क्रमांक तीन ते पिंपरी गावात जाणाऱ्या रस्त्यांचा बायपास म्हणून उपयोग करण्यात येतो रोज चोवीस तास शेकडो अवजड वाहनांचा वापर असल्यामुळे सहा महिन्यांपेक्षा जास्त काळ रस्ता तग धरत नाहीये तर गेल्या तीन वर्षापासून रस्त्यावर डांबरचा अंश देखील शिल्लक राहिलेला नाही त्यामुळे गावकरी व शेतकरी यांना मोठ्या समस्येला तोंड द्यावं लागत आहे रस्त्यावर हातभर खड्डे असून सुमारे सात ते आठ फुटांचे खड्डे होऊन मोठ्या प्रमाणावर त्यात पाणी साचले त्यामुळे वाहन चालकांना खड्ड्याचा अंदाज येत नाहीये म्हणून अनेक वाहन खड्ड्यात रुततात तर बाकी पलटी घेतात रोज लहान मोठे अपघात होतात त्यात वाहनांचं टायर फुटणे छोट्या कारचं चेंबर फुटणे या गोष्टी नित्याच्या झाल्या घसरून थेट शेतात उतरतात कारण रस्त्यावर मोठ्या चिकल माती झाली आहे आणि रुटलेल्या वाहनाला काढण्यासाठी वाहन चालकांना क्रेन ऑपरेटर यांना दहा ते बारा हजार रुपये देऊन आपली वाहनं काढावी लागतात यात कृषी मालाची करणारी वाहनं देखील आहेत आधीच अतिवृष्टीमुळे शेतकरी बेजार झाला असून हा खर्च त्यांना परवडणारा नाही हा रस्ता वाहन धारकांसाठी तोल चुकवण्याचं साधन असलं तरी गावातील शेतकरी बांधवांचा कृषी मालाच्या दळणवळणासाठी मुख्य रस्ता आहे दिवसभरात महामार्गावरील तसेच बाभळे येथील स्टोन क्रशरवरून चालणारे शे दीडशे हून अधिक अवजड वाहनं टिप्पर तर गौण खनिजांची वाहतूक करणारे शेकडो डंपर चालतात यांच्यामुळे शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे आमच्या मागणीचा विचार करून हा रस्ता तात्काळ दुरुस्त करून दे द्या अन्यथा आम्ही सर्व गावकरी मिळून तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू पण कारवाई झालेली नाही आता शासनाने याच्यावर तात्काळ काहीतरी उपाययोजना करून या रस्त्याचं काम करून घ्यायला पाहिजे ही आमची मागणी शेतकरी या नात्याने